आता इकडं उभे. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची काका, माफ करा, आणि तुमची पण, कारण घोळ मी नाही घातला, पायलटनी घातला. त्यांनी नाशिकच्या ऐवजी निफाड लँड केलं आणि मी म्हणे हे एवढं छोटंसं गाव दिसायले, नाशिकचं मोठं एअरपोर्ट ते हे हेलिपॅड, पण आता उतरल्यावर काही पर्याय नाही. तिथे आमचे भाजपचे सगळे आले कार्यकर्ते बुके घ्यायला, मी बुके घेत नव्हते, माझं डोकं खराब झालं. मला आठवलं की सभेमध्ये इलेक्शनमध्ये जेवढे असे अनुभव येतात ते खरंच एक इतके गंमत असतात. मुंडे साहेब एकदा जळगावला आमचं अधिवेशन होतं आणि मुंडे साहेब लँड झाले, कुणीच घ्यायला गेलेलं नव्हतं, कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब नऊ वाजता लँड होणार. कुणाला वाटलंच नाही की मुंडे साहेब नऊ वाजता लँड होणार. मुंडे साहेबांचा कार्यक्रम आहे नऊचा बाराच वाजतील असं समजून कोणीच गेलं नाही. तर मुंडे साहेब ऑटो रिक्षामध्ये बसले आणि कार्यक्रमाला आले. सगळ्या जळगावमध्ये चर्चा की मुंडे साहेब कसे असणार. एकदा असंच झालं, मी मुंडे साहेबांवरती हेलिकॉप्टर भरकटत होता, आम्ही बस स्टँडवर उतरवलं आणि मुंडे साहेबांनी बाहेर आलो आणि एका गाडीमध्ये लोकांना गाडीत थांबवून आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसून त्यांना उतरवलं, त्यांना नंतर गाडी पाठवली. एकदा तर असंच झालं, मुंडे साहेब ट्रकमध्ये बसले, ट्रकमधून मोटरसायकलवर बसले, मोटरसायकलवरून सभेला पोहोचले. तर माझ्या अनुभवामध्ये असे अनुभव फार नाही झाले, पण हे अनुभव आता मला झाला. त्यामुळे बनकर काकांची खूप धावपळ झाली की ताई तर अजून नाशिकच्या सभेलाच नाही आल्या. अरे थांबा ना रे, काय तुमचं, तुमचे फोटो होणारच नाही, एवढ्या लोक फोटो कसे काढणार आहे मी? थांबा ना जरा, ते बुके बिके काही घेऊ शकणार नाही, पुढची सभा आहे सीमा हिरेंची. आणि मग तिकडं नाशिकला मी लँड होणार आणि मग नाशिकवरून निघाल्यावर आम्ही सगळे बसू, हे सगळे बांधले होते. मी आले तर सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. मी मला त्याची फार भीती वाटते बरं का, मला कशाची भीती वाटत नाही. आमदारकी मिळाली, उशीर मिळाला, लवकर मिळाली, पडले इलेक्शनला, कशाची नाही भीती वाटत, पण रिकाम्या खुर्च्यांची मला फार भीती वाटते. म्हणजे म्हणजे जी मंचावरची खुर्ची असते राजकारण्यांना लागते ना, किंवा आमदार खासदार मंत्री. मी भाषण बंद करू का? तुम्ही गप्प बसणार आहेत का? तर जी आमदार खासदारांना लागते ना ती खुर्ची माणसाला वाटतं की तिच्यावर बसून राहावं, पण मला जी समोर असतात ना त्या खुर्च्या रिकाम्या मला अजिबात जमत नाही. मला वाटतं जीवनाने तो दिवस दाखवले बाबा, आपल्या जीवनामध्ये पद कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधीच कमी पडलं नाही पाहिजे, कधी. आता एक छोटूसा आमचा पैलवान आला, किती क्यूट आहे, त्यांनी वर येऊन माझ्यावर फोटो काढला. हे दादा त्यांच्या मुलीला व्हिडिओवर दाखवले, बघ ताई समोर बसली, मी हात केला तर ती खुश झाली. काय मिळणार आहे आपल्याला जीवनामध्ये? कोणत्याही मोठ्या पदानी पैशानी जे विकत घेता येत नाही ते असतं प्रेम आणि तो असतो विश्वास.